तर मग आता चालू झाली होती आमची shopping आणि shopping चं कारण होतं ते म्हणजे माझ्या बेस्ट फ्रेंडचं आणि ज्याला मी 2012-13पासून राखी बांधते त्या माझ्या भावाचं. तर या दोघांच्या लग्नासाठीची आमची तयारी चालू होती. हळदी, संगीत, त्याचबरोबर लग्न या सगळ्यांना जायचं म्हणजे त्या अकॉर्डिंगली ड्रेसेस, साड्या तर हव्याच ना. मग ह्या सगळं पाहिल्यानंतर छान असं सिलेक्शन झालं. माझ्यासोबतच शरूची पण shopping चालूच होती. ड्रेसेस असतील, साड्या असतील आणि त्याचबरोबर आमच्या मॅडमसाठी आम्हाला सँडल घ्यायचा होता. 4-5 दुकानं पाहिली पण आमच्या मॅडमला काही चप्पल पसंत पडतच नव्हती.
ए डंब्या.
फायनली 2-3 चप्पल्स, कारण आमचे पाय इतके छोटे छोटे आहेत, इतके छोटे छोटे आहेत की आमच्याकडे ऑप्शनच नव्हता.
ए भेंडे.
बाकी त्यामधून पण एक सिलेक्ट केलं आणि आम्ही मग घरी आलो.
ए बाबा, तो लय छान दिसतोय. सोहन मामा म्हणाले की सोन लय छान दिसतोय.
बर बर बर.
घे ना मम्मा, घे.
ते नको, बटरफ्लाय टोचत, नंतर तुटून जात.
मग हे घे.
हा हा, घेऊया हा.
मग नाही तर मग हे घे.
बघू, सरळ सोडते, सोड, कसं दिसतंय बघू. इकडे बघ, इकडे बघ.
तिथे पाहिल्यानंतर पण घरी येऊन ट्रायल करणं is mandatory thing. Mehndi, लग्नाला जायचं म्हणजे मेहंदी आलीच, पण माझ्या आवडीचं असतं हे छोटंसं छानसं असं डॉट्स देणं आणि तेच मला ते आवडतं, रंगतं पण जास्त. बाकी पॅकिंग आणि आल्यानंतर पुन्हा ते आवरून ठेवणं हा माझा सगळ्यात नावडतीचा भाग आहे, पण ऑप्शन नव्हतं. माझ्या आणि सरूचे हे छान छान ड्रेस आणि त्याचबरोबर जेही लागणारी ज्वेलरीज होती किंवा आता गावाला खूप सारी थंडी असं माहिती होतं, त्यामुळे जे पण काही पॅकिंग होतं ते करायला घेतलं. पॅकिंग करता करता आम्हाला निघायचं होतं दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता, म्हणून आदल्या दिवशीच पॅकिंग पूर्ण करून घेतली. तिची कॅप, माझी कॅप, सॉक्स, थंडीसाठी जेही असेल त्या सगळ्या गोष्टी बॅगमध्ये भरल्या. मला कळत होतं या सगळ्या गोष्टींचं खूप सारं ओझं होतं आहे, पण काय करणार यार, ह्या गोष्टी आता मुली समजू शकतात हे सगळं मॅनेज कसं. मुलांचं यार छान असतं, 1-2 ड्रेस घेतले, एक शर्ट घेतला, एक पॅन्ट घेतली, झालं. बट आपण असं नाही करू शकत ना. मेकअप, सामान, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं मस्ट आहे ना, कारण छान दिसायचं असतं यार. बाकी हे आमचं बाळ कंटाळलं होतं, कारण रात्रीचे 1-1:30 वाजलेले. सकाळी सकाळी उठून पटपट आवरलं, थंडी आहे म्हणून तयारी केली. तोपर्यंत अपर्णानं आमच्यासाठी ऑटो बुक करून दिली. ऑटो आल्यानंतर आम्ही ऑटोमध्ये बसलो आणि आमचा प्रवास छान असा चालू झाला. गुलाबी थंडी, हे माझं छोटंसं गटुडं आणि त्याचसोबत माझं जे पण दुसरं बॅग वगैरे होतं ते घेऊन आम्ही मेट्रो स्टेशनच्या दिशेला गेलो. आमचा हा पुढचा प्रवास मेट्रोने चालू झाला आणि बाकी आम्ही निघालेलो आहोत बारामतीला, माळेगावमध्ये लग्न आहे आणि तिकडे स्वारगेटला आल्यानंतर आता चला नाश्त्याचा टायमिंग झाला आहे म्हणून इकडे येऊन छान असं कॉफी आणि कॉफीसोबतच शरुनी, मी आणि शरुनी बाकी नाश्ता पण करायला घेतला.
बघ.
बाकी यातलं अर्ध खाऊन अर्ध तिने टाकलं, हे काय वेगळं सांगायला नको. बट जेव्हा आमची हालत खराब झाली जेव्हा आम्ही पोहोचलो बस स्टँडवरती, कारण बापरे काय ही गर्दी. लग्नाचा सगळ्यात मुहूर्त होता मोठा असं म्हणतात 23 तारखेला, 21, 22, 23ला, त्यामुळे ही गर्दी तुफान होती. 1.5-2 तास थांबल्यानंतर कसं बसं आम्हाला बस भेटली. आणि बाकी अर्थातच आम्हाला थोडीशी जागा द्या की बसायला म्हणून शेजारच्या प्रवाशांना थोडंसं सरकवून सरकवून मी शरू आणि मला स्वतःला ॲडजस्ट करून घेतलं.
लग्न
दुसऱ्या दिवशी असलं तरी आज होता साखरपुडा आणि हळदी, म्हणून आम्ही लवकर निघालेलो, पण आम्हाला लेट झालं.
हो खायचं आता जाऊन.
फायनली नीरा बस स्टँडला थांबलो आणि वर्षाचे पप्पा काका आम्हाला न्यायला आले. घरी गेलो, पटकन आवरलं आणि आमचा दौरा निघाला आहे हळदीच्या आणि साखरपुड्याच्या कार्यक्रमाला. हे जे आहेत ते आमचे सगळे फ्रेंड्स आम्ही आहोत, आम्ही एकत्र निघालो होतो. बाकी पाठीमागे जर तुम्ही बघता आहात तर नवरदेवाचा जो ताफा आहे, म्हणजे सोहनदादाचा जो ताफा आहे गाड्यांचा, तो मागे पुढे होताच. माझं हे गोडूला कसलं गोड दिसतंय, वाव. आणि हे वातावरण आणि हे सगळं मस्त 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 होतं. खरं तर आम्हाला यायला खूप लेट झालेला, पण आता ठीक.
कसं वाटतंय? कसं वाटतंय? पोटाचा गोळा येतोय का तुझ्या?
थोडा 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 थोडा
हा थोडा थोडा नाही, आता खूप येईल.
भाई की खुशी देख रे हो, कसला खुश झालाय. त्यातल्या त्यात तो लाजत तर जास्तच होता. आता बाकी जिच्याशी लग्न होतंय तीही आमची एकदम बेस्ट फ्रेंड आहे, आम्ही क्लासमेट्स आहोत. तर ही आहे ती आमची होणारी वहिनी.
फोटो नाही काढत मी, vlog बनवते. नवरी आमची नवरी.
लग्न याचं होतं तरी पण आम्ही आज पण याला फोटोग्राफर बनवून टाकलं. बाकी आमच्यासारखे येडे आम्ही. यांचं दोघांचं कपल फोटोशूट चालू होतं, त्यातल्या त्यात त्यांचं लाजणं पण चालू होतं. आम्ही बेस्ट फ्रेंड्स असलो, काही जरी असलं तरी शेवटी आता नात्यांमध्ये बदल होणार होता आणि ही दोघं नवरा बायको या नात्यामध्ये उडी मारणार होते.
ए इकडे बघ सोन्या, इकडे बघ.
खुशी देख रहे हो भाई की, खुशी देख रहे हो बहन की, एक नंबर. इकडे छान असा कार्यक्रम चालू होता, सगळे एकदम इव्हिनिंगचं वातावरण आणि हे सगळे लाईट्स अँड ऑल, गाणे मस्त चाललेले असे रोमॅन्टिक, आणि सगळेजण असं फील करत होते, सगळं ते रोमॅन्टिक वातावरण अँड ऑल छान चालू होतं. बाकी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो ते म्हणजे जेवण. आणि मग मी आणि माझं गोडुलं वर्षासोबत इकडे जेवायला आलो. जेवणावरती मस्त मध्ये ताव मारला आणि आता पुढचा जो कार्यक्रम होणार होता त्या कार्यक्रमासाठी आम्ही पुन्हा एकदा इकडे आलो. शरूनी आणि मी ट्विनिंग केलेलं, या दोघांचं छान असं एकमेकांना प्रपोज करणं, रिंग एक्सचेंज ह्या गोष्टी इकडे चालू होत्या. आमची ही सगळी फ्रेंडची गँग कशी इकडे बसून एन्जॉय करते कार्यक्रम, बघितलं का? बाकी माझं vlog काढणं वगैरे चालूच होतं. आमची शरू पण कार्यक्रम छान एन्जॉय करत होती. माहोल झालेला भाई पूर्ण पूर्ण, फोटोग्राफर्स, ते गाणे आणि हे सगळ्यांची अशी गडबड चाललेली आहे की चांगले चांगले मुवमेंट्स कॅप्चर करण्यासाठी. हळदी कार्यक्रम झाल्यानंतर मी आणि शरूनी खूप सारी हळद खेळली आणि त्यानंतर डान्ससुद्धा केला. डान्सचे व्हिडिओज आता हळद माझ्या हाताला लागल्यामुळे मी शूट करू शकले नाही, बट लवकरच तेही अपलोड कर. दुसऱ्या दिवशी म्हणजे संडेला होतं लग्न आणि then आम्ही छान असं आवरून मेकअप करून आणि पुन्हा एकदा ट्विनिंग करून आम्ही निघालेलो आहोत पुन्हा कार्यालयाच्या दिशेनं. आदल्या रात्री मी वर्षाच्या इकडेच थांबले. गेल्या गेल्या आमच्या मॅडमला भूक लागलेली, अजूनपर्यंत एकही पंगत बसली नव्हती आणि तिकडे मंगलाष्टका सुरू व्हायच्या होत्या. त्याआधीच पोरांना आम्ही चारायला घेतलं आणि पोरांनी काय अर्ध अर्ध खायला आणि बाकीचं ठेवलं. मग काय आता उरलेलं काय करायचं, मग मी खाऊन घेतलं. सगळेजण असं होतं, अरे आधी ही सगळ्यात आधी बसली आहे, पण काय आता करणार. त्यानंतर तर एवढे सुंदर ड्रेसेस घातलेत म्हणजे व्हिडिओज आणि vlog तर झालाच पाहिजे. माझे आणि शरूचे एवढे सुंदर मुमेंट्स कॅप्चर केलेले वर्षांनी, आता याचाही छान असे व्हिडिओज फोटोज मी टाकेल. बाकी लग्न वगैरे झाल्यानंतर जेवणासाठी आम्ही इकडे आलोत आणि आता ही माझी ऑफिशियली वहिनी झालेली आहे, जी माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि सगळेच खूप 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 खुश दिसतात. मी कॅमेरा काढला की सगळ्यांना वाटत होतं की मी त्यांचे फोटोज काढतीये, पण मी vlog काढत होते. बाकी हे सगळे जे आहे मला म्हणजे कोणी म्हणणार पण नाही की ही मानलेल्या भावाची फॅमिली आहे. आत्तापर्यंत या सगळ्यांनी मला असं सख्यासारखं ट्रीट केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे काय की नातं मनातून असणं गरजेचं असतं. जवळपास 2012-13 पासून हा जो सोहनदादा आहे त्याला मी राखी बांधते, भाऊबीजेला मी त्याच्याकडे असते आणि आता माझी क्लासमेट आणि माझीच बेस्ट फ्रेंड असणारी त्याची बायको होती आहे. खूप जास्त आनंद आहे या सगळ्या गोष्टींचा आणि सगळेच खुश आहेत मस्तमध्ये. कार्यक्रम झाल्यानंतर शरूला घेऊन मग आता ठरलेलं की पुढे मी पुण्याला येणार, पण त्या रात्री मात्र पुन्हा एकदा मी इकडे मुक्काम केला. आमचा गुलाबजाम कसं गुलाबजाम खाते मस्त ना. हे मी पहिल्यांदा पाहिलं की असंही लावतात, ते टिप लावतात वेटर लोकं. आणि मग फायनली त्यांनी 3000साठी लावलं. मी हळूच तो शून्य हे केला तर त्यांनी ते झाकून ठेवलं. हे रिच्युअल्स मस्त आहेत, पण काही पण म्हणा बरं का, खूप भारी वाटत होतं हे सगळं. त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि कांट इमॅजिन आम्हाला कोणालाच वाटलं नव्हतं की प्रतीक्षा म्हणजे बबली म्हणजे माझी फ्रेंड रडेल. इकडे त्यांचं पुन्हा एकदा कपल शूट चालू होतं आणि करवलीचा मान होता, तर मग करवलीसारखं माझ्या भावाचं हे आवरणं वगैरे ते माझं चालूच होतं. फोटोशूट झालं आणि आता तुम्ही बघालच पुढे. इकडे तर शरू छान खेळतीये, मी पण खूप छान दिसत होती, वातावरण पण तेवढंच छान दिसत होतं.
ए वाव, मागचं बॅकग्राऊंड बघ ना कसलं सुंदर दिसतंय.
याचे फोटोज आणि व्हिडिओज तुम्हाला पाहायला आवडतील का आमच्या ट्विनिंगचे, हेही नक्की कमेंट करा. त्यानंतर हे सगळे शूट्स झाल्या वगैरे नंतर इकडे शरूचे पण फोटोग्राफरने खूप सुंदर सुंदर फोटोज काढले आणि then मी आतमध्ये आले तर बघते काय, बापरे, खरं की काय बबली खरंच रडतीये. कुणी किती जरी म्हटलं ना की मी रडणार नाही, तरी लग्नामध्ये हे नाही कंट्रोल होत. सी
बबली रडू नको, हस.
बापरे, इमोशनल मुमेंट. त्यानंतर घरी जाताना शरू मस्तमध्ये झोपून गेली. सामान न्यायच्या ह्याच्यामध्ये पहिल्यांदा घरी पोचायचं म्हणून आम्ही डायरेक्टली त्या जिबड्यामध्ये बसलो आणि then घरी गेलो. वर्षाच्या घरी गेल्यानंतर शरू छान अशी खेळत होती तिच्या मुलांसोबत दोन्ही. हा पसारा मी आवरायला काढला कारण सकाळी सकाळी निघायचं होतं. पुन्हा संध्याकाळी सोहनदादाच्या घरी गेली, छान असं आम्ही पुन्हा एकदा एन्जॉय गेम्स खेळल्या आणि आता मी चालले, वाईट वाटतंय, पुन्हा बॅक टू पवेलियन आणि आमचा दौरा पुन्हा निघाला आहे.
डबे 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 डबे.
बाय.